हे असे एवढे दांडे निघाले. ही भाजी अशी ही काढून टाकायची, याचा काही उपयोग नाही. अशी भाजी मस्त झाली. भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागते. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही भाजी बघा, कसली भाजी, ह्याला मायाळू म्हणतात. बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल मला माहिती नाही, किंवा अजून तुम्ही कोणी दुसऱ्या नावाने काय ओळखत असाल तर सांगा मला. ही भाजी मला खूप आवडते आणि म्हणून लेकाला कुठं मिळाली काय माहिती, घेऊन आलाय तिथून. तर ही भाजी करणार आहे, मला खूप आवडते, त्याला माहिती मला आवडते. स्वतः तर खाणार नाही पण घेऊन आलाय. हो, काय मस्त अगदी ताजी भाजी. आणि ह्या भ भाजीची ना ह्या पानांची भजी पण करतात, खूप छान होतात. हे बघा, ही जरा थोडीशी अशी जरा काही किडलेली वगैरे असतील ती काढून टाकायची आणि चांगली चांगली अशी मोठी मोठी असतील ना त्याची भजी करतात. आपण जशी बटाट्याची भजी करतो तशी. तर ही भाजी मी चांगली चांगली निवडून घेते बघा, मस्त अशी नुसती अशी पानं काढून घ्यायची. आणि हे दांडे ते पण अगदी थोडे, हे बघा एवढे दांडे घेतले तरी चालतात, जास्त नाही घेतले तरी, जास्त नाही घ्यायचे कारण खूप मोठे मोठे. तर हे बघा असे मी दांडे, काय काय पानं किडलेली पण असतात ना, ते काढून ठेवायची. हे बघा असे इतके दांडे घ्यायचे. तर ही भाजी निवडून घेते मी, धुवून घेते स्वच्छ चिरून, मग दाखवते तुम्हाला. काय काय पानं किडलेली आहेत ती काढून घेते. हे असे दांडे निघतात त्याचे. त्या दांड्यांचा काय उपयोग नाही, फक्त पानं पानं घेते आणि धुवून चिरून घेते. असे एवढे एवढे दांडे घेतले तरी चालतात असे. धुवून चिरून घेते. भाजी धुवून स्वच्छ चिरून घेतली. करायला घेऊ आपण. त्यासाठी मी काय काय घेतले बघा. फारसं काय लागत नाही त्याला, जशी आपण मेथीची वगैरे भाजी करतो तसं. दोन तीन मिरच्या आणि लसूण घेतला आहे बारीक चिरून, एक मोठा कांदा घेतला आहे. चला तर आपण करायला घेऊ भाजी.
लसूण आणि मिरची टाकते. तेल अगदी खूप पण नाही टाकायचं, कारण ही भाजी अगदी कमी थोडीशी होते आणि जरा चिकटपणा असतो या भाजीत, चिरताना चिकट लागते. जिरं घालते. कांदा घालते. कांदा जास्त घातला तरी चालतो. मीठ घालते त्यात. थोडीशी देठं घेतलेली त्याच्यामुळे नाही तर ही भाजी लगेच गाळ होते. बारीक गॅस करून झाकण ठेवून देते त्याच्यावर, कारण ती देठं शिजली पाहिजेत ना. बारीक गॅस करते. दोन मिनटं शिजू देते जरा. नंतर मग त्यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहे मी. हे जाडसर आहे बघा, हे दोन मिनटं शिजू देते. लगेच शिजून कमी होते ही भाजी. आता हे शेंगदाण्याचं कूट घालते मी त्यात, जाडसर केलेले. हे बघ, अशी आपली मायाळूची भाजी मस्त. तुम्हाला आवडते का? आवडत असले तर मला कमेंट करून सांगा. मला आवडते ही भाजी म्हणून तर लेकाने आणली माझ्या, मला खूप आवडते, मस्त लागते. करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.